हे बघा, इथे बाजारामध्ये मला आपले फॅमिली मेंबर भेटलेले आहेत. ते तुमचं नाव सांगा ना. योबा म्हणजे कसं घरी बसले? हा, मला म्हणजे मोनिश आणि चिन्मय छोटा असल्याची आठवण भरली लगेच. मामा डोकरा बिकरा झाला तर बघायला या, मामाला पोर नाही. लता सांगा, मरून दे डोकऱ्याला मेला तर. बॅगा बिगाच्या उघड फिरा फिरायला लागल्या ग.
मी त्याला चाकाला लकी लकी थांब थांब.
नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशा गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, छान अशी आपल्या ब्लॉगला मी सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. सगळे झोपले तर इंट्रो वगैरे देऊन घेते आणि छान अशी ब्लॉगला मी सुरुवात करते. तर चला आता तर बघूया तुम्हाला मला आजच्या ब्लॉगमध्ये काय काय देता येईल. आता पुढे काय काय होईल ते मला सुद्धा माहिती नाही. बघू आता सगळे उठल्यावरती काय दंगामस्ती होते आज दिवसभरामध्ये, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो चलो आता दोघा जण उठले आणि अंगात तोंडाला माझा पत्ता नाही ना, अभ्यासच करायला बसले दोघा पण. चंद चंद चंद्र सूर्य करतात नित्य एकसर्गी. किती वेळा भरल्या कालपासून काय ग? पानागौरी भरली पानावईजी. हा गोलू, तू काय करतं बाबू? बाबू तू काय करतं?
टेंगे टेंगे
एबीसीडी लिहून दाखव मावशीला.
चला
बाबू तू एबीसीडी लिहून दाखव मावशीला.
थांब दीदी.
हा दीदी थांब ग, दीदी थांब, त्याला पान पालटून थांब. चिऊ तू पण एबीसीडी लिहून दाखव कशी मावशीला. तुला येतं का एबीसीडी लिहिता? अ आई लिहून दाखव.
मी लिहून दाखवते.
तू नको, तू नको, तू मोठा आहेस, त्यांना लिहून दे. बाबू तुला येतं? तुला अ आई लिहिता येतं का गोलू? हा एक लिहला
A B
A B बरोबर लिहू, बरोबर. चिऊ तू लिहून दाखव. तुला अ आई लिहिता येते का? आई लिहू मग, लिहून दाखव लवकर,
A B C D
लवकर लिहून दाखव मावशीला.
C D A B C A मी चेक करेन दोघांचं.
का ग तू उर्दू उलटी लिहते ग? या बाजूला लिवाचा, लाईन शेर लिवाचा एका रांगेमध्ये, ए लगे बी असा लिवाचा, उलटा सुलटा नाही लिवाचा.
हो, उलट उलट. टी बघ.
हा ए बघा आमची चिऊ गौरी हुशार ना ग चिऊ.
मोठा झाले वाटतं, इंजिनियर म्हणतील वाटतं.
मग बनायलाच पाहिजे इंजिनियर. तुझ्यासारखा छगडेवाला बनायलाच पाहिजे ग. हा तू माऊली बैलाचा मालकस कर ना?
पबजीवाला
माऊली बैलाचा मालक का तू? अजून दुसरा कोणता पाहिलं तुमच्या घरात?
सरच्या सुंदर.
मोरया
आ
मम्मी
मोरया शांताराम आणि पक्ष.
मला दाखव.
मोरिया,
मोरया पक्ष आणि शांताराम.
मोरिया पक्ष, पक्ष का पक्ष ग?
पक्षा.
मोरिया पक्षा शांताराम ना अजून माऊली.
अजून नाही तीन बैल.
माऊली कुठे तुमचा?
माऊली विकला.
विकला का तुम्ही? मला वाटलं हे का माऊली. मग आता कंच्या बैलाचा मालक असतो? तीन बैलांचा मालक अस ग नक्ष छकडेवाला.
कर शर्ती गेलता का तुला शर्ती बाबू?
सांगते रे मग.
जात का तू लेकरे? लेकरे नको जा, नेतील बैल तुला डायरेक्ट वैवीन <laughs> सुसाट. तू बसत का लेकरे बैलांच्या बरोबर? नाही ना, बसू नको ना, मोठा झाल्यावर बस. तर बैल जातील पुरा तुला नक्ष झगडेवाला. तुरा तू काय करत? तुला का बनायचं याच्या पुढं?
काही नाही.
काही नाही बनायचं तुला, काय करायचं? हा क्या बनने का है बेटा तेरे को?
इंजिनियर.
इंजिनियर बनायचा ना नक्की ग? हा तुला रे
मला पोलीस डॉक्टर.
तुला पोलीस ना डॉक्टर पण व्हायचा, एकच काहीतरी व्हायला लागेल.
पोलीस मला पोलीस डॉक्टर पाहिजे. Police doctor.
Police ना डॉक्टर व्हायचं, डॉक्टर. चिऊ आमची जाम हुशार आहे ग. इकडे बघा चिऊ, चिऊचं आमच्या अक्षर वगैरे भारी आहे ना चिऊ, हुशार आमची पोर, सगळ्या प्रार्थना बिर्थना बोलून दाखवतात.
किडनी ठिकर काढू नको बाहेर. किडनी लावशील.
क क क झाला क झाला प्रीत, प्रीत क झाला?
या डॉक्टर बनायला चालले, किडनी बिडनी कर काढील बाहेर.
ए पाहू ना कमी आहे. डॉक्टर बिक्टर झाल्यावर किडण्या बिडण्या नीट करा ग, नाही तर कोणचं करशील फेफरे बिफरे बाहेर.
किडनी चिवली मुली का बघून.
कवऱ्या कवरी मजा आली पाहिजे ना. यो तिला सांगते पेपरे बोलते किडण्या बिडण्या करशील बोलते त्यांच्या. मंडळी आमच्या पोरानं जर ब्लॉग बनवला ना तर अख्ख्या दिवसाचा फुल ब्लॉग होईल, चार पाच घंट्याचा. पिक्चर कसा असतो दोन तीन घंट्याचा पिक्चर वर डायरेक्ट कडे बाबू. आवडी कलाकार सगळी पोरात आमची. माझा घसा दुखून यावी बोलून बोलून दोन दिवसामध्ये. चला या बमच्याला उठवतो आता. एक बमच्या तर कामाला गेला आपला. चिन्मयची जराशी तब्येत बिघडले. योग करतो माहिती आहे का मंडळी, याला थंड वस्तू बिलकुल जमत नाही आणि थंडीचे दिवस चालू झाले. यो काय करते तर बर्फाच पाणी पिते हो. याला सर्दी खोकला सगळा झाला याला. रात्री जाम तब्येत बिघडली ती.
ए खाली नको ना संप
मस्त आईस्क्रीमची पार्टी चालू आहे. अन्वी मज्जा आली बाबू.
हे पटकन उचला.
नक्ष नव्या घ्या, कोणता कोणता पाहिजे घे बाबू. प्रीत घे, ये तू का मागं राहत? नक्ष ये. हा उसला जो आवडेल तो घ्या, सगळे सेमच लागतात, फक्त कलर वेगळा. जे
याला पहिले ते.
विचार करून घेता.
ये बघ.
बाई बाई मावशीचे नाव वाट मावशीचे नाव वाटायला बी लागले.
पप्पा
पप्पा गेले प्लांटवर. अगं त्याला गाऊन दे ना, त्याला नाही गाऊन देस.
उठून मी घेतला.
अंकिता
हे घे ना, उद्या घेशील.
नक्ष का ना नव्या कसा आहे प्रीत?
मस्त.
चिऊ मस्त आहे. हा दे रे म्हणा पण
कितीला आईस्क्रीम आहे?
कवऱ्या सगळं म्हणजे का कवऱ्या जाऊन असून दे.
यो जे तुला आता हे सगळाच मन
माझीच मम्मी आहे.
मग आम्ही नाही का तुझ्या चिऊ, आम्ही नाही मग सगळ्यांना बरोबर एक एक चमचा कापू.
सगळ्यांना बोलवा, सगळ्यांना बोलवा.
लकीला बरोबर.
नको
सगळे माणसं सेम समान.
हा
पण मस्त असतो. लकी हा.
वनिता हसत तुमचं लक्की बोलता हसत, मग लक्की आगून नाही देस, आगून नाही देस.
करा ना.
मी त्याला चाकाला लकी लकी थांब थांब.
आमच्या लक्की आगून नाही देस, तुमची बरोबर आगत नाही का? तो पण झोपले, तब्येत बिघडली.
यो सेम असंच कलर माझा मी साडी
विचारते काय तू तो सांगतो काय
बाबू खालचा पाण्याला कोणा खाऊ
म्हणजे अंकिता तुला संपत नाही ना आईस्क्रीम. म्हणजे माहीत आहे ना मग अक्कल दे का तुला?
ते वाटायला तुझ्याला खा तुम्ही पाटावर पाणी होल त्याला आता.
ब्लॉक टाकल्यानच कुठं नाजूकानी बघायला, ब्लॉक टाकलंच नाही तर कालपासून, आता उद्यापासून सुरू करीन.
हा सगळे एक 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 एका वाटी
हा दोन दिवस खरा झाला माहिती माझा उलटा, वाट बघत असेल सगळी.
हो?
आपल्या बहिणीशी आल्या, मला जरा दोन तीन दिवस बहिणीशी टाइम देऊन दे, रोज तुम्हाला टाइम देतो. आता आईस्क्रीम म्हटलं तर म्हणून तुम्ही पण आईस्क्रीम घेऊन आला का बाई बाई, ती पोरांची मजाच, पोरांची मजा नसती.
बघू दे.
नको नाही बोलत ना पण.
काळी काढतो भाऊ. ते काळी
खाली बस, खाली बस.
जे का इकडून तिकडून यावर
हम्म. नाही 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 नाही.
तो नाही ग, तेव्हा त्याला दाखला त्याला नाही ग, त्याला नंतर ते तब्येत बिघडली वाटतं.
बुंदी
बाई बाई सोनूला सोनूला पण नको नको वाजत बघा
बुंदी पाहिजे का? जे तुला.
बेबी. चला पो मामा नेले ना ग, मामा डोकरा बिकरा झाला तर बघायला या, मामाला पोर नाही लता सांगा मरून दे डोकऱ्याला मेला तर काय सांगता. चू अ चू चू इकडे बघ, चिऊचा लक्षात नाही का, इकडे ये.
जाते दुकान.
मामाला पोर नाही, मामा डोकरा झाला ना बघायला येत जा, येशील का नाही?
ये.
हा तू येशील नव्या, तू येशील का नाही? हा मामाची आठवण गाडीत जा. वनिता चालली घरी.
ब-
ए
मी तुझ्यावर येतो जा.
तू जात का रे पंचा, जा गाडीवर दादाचे जा, दोघा जण नीट पकडा ना पराल जा
जातं का रे फ्रीज?
मी मी
तू.
ये थांब ना, परिवारला कटलं चालायला नाही.
आणि लावला होता.
हा ना याला कसं करे यो चालले पोचवाला भावाचा ना,
ये यो कसा एकटा म्हणू लगेच येईल.
थांबल ना आपण जोपर्यंत तुझ्या त्याला परत झाली गाडी होती रिटर्न, आपण अर्ध्या रस्त्याला पोचून जाऊ. चल चला मंडळ, यो बा यो बा यो बा.
ये थांब ना बाबू,
चला मंडळी आता आम्ही चाललो ठाण्याला, तिघी जणी, अनिता मी अंकिता.
बाबू थांब ना त्यांना आम्हाला बाबू.
ओय
बाबा
अन्वी ऐक आणि वनिता, वनिता चल बाय बाय.
ओय.
आता ही चालली घरी. यांचा भाऊ म्हणजे नाक्यावरती अंजूर पटेल येणारच न्यायला.
बाबू मी जाम मारेन आता आलो तो बघ.
ती चालली घरी आणि आम्ही तिघी जणी चाललोय ठाण्याला.
तेव्हा तिथं तयार साप आहे तिथं.
थोडीशी यांना शॉपिंग करायची आहे त्याच्यामुळं. चल नाच जा. मंडळी, आता आम्ही पोचल्यावर ठाण्याला आणि आता यांची शॉपिंग बघू का आपण कसं घेतात. आणि मला तर काही जेवायचं नाहीये, यांनाच काही बी जेवायचं आहे. यांना दाखवायला आणले म्हणजे ठाणा. इकडे बघा,
आता डीमार्ट आणल्या चार फोन.
हे नाईट ड्रेस घ्यायला आले. बाबा इकडे किती गर्दी आहे बघा बाजारामध्ये. संध्याकाळच्या वेळेला ना भरपूर गर्दी असते ठाण्याला. हा बाजारात आम्ही मस्त बाजारात आम्ही मस्त पोचले आहो. नाही यांची इकडे शॉपिंग पण चालू झाली बघा. नाईट ड्रेस, काही ड्रेस घेतले आणि कक घेतले यावी. चला क ते ना अख्खा दिवस दे ना क
दे ना. चला बघ
पेन घेऊन बघा. चला ज्या आता चपली यायला लागल्या का या. हे बघा इथे बाजारामध्ये मला आपले फॅमिली मेंबर भेटलेले आहेत. ताई, तुमचं नाव सांगा ना.
सोनल वैद्य, राबोडी कोलीवाड.
अच्छा, तुम्ही कुठून आहेत? व्हिडिओ कसे वाटतात? आणि याच्या सासूबाई सुद्धा ब्लॉग बघतात, पूर्ण फॅमिली बघते. आता व्हिडिओ कॉल वगैरे झाला आपला आणि खरंच असे फॅमिली मेंबर भेटले ना खरंच खूप भारी वाटतं. धन्यवाद ताई. हो, चला. हे बघा मस्त बॅगा.
लाख आता एकशे वीस रुपये देतो तिथे.
बॅगा बिगा जेवण कुठे फिरा फिरायला लागल्या ग. बॅगा बिगा खरेदी करायला लागल्या ठाण्याला कशा. श्री हरी साडी दुकान.
अरे चना खाओ,
हा श्री हरी चना खाओ.
शियाली चना खाओ, चना खाओ.
<laughs> चन हा चल चाव.
आधी मी निघाली नंतर याने घेतली, याचा गुन्हे नाही घेतली.
हा येरी भुताई योबा म्हणजे कसं करी बसले. हा मला म्हणजे मोनिश आणि चिन्मय छोटा असल्याची आठवण भरली लगेच. अशी करी पोरांना घ्यायची सवय नाही ना. तिकडे बघा योबा कसं बघत.
बच्चा बरोबर अशी.
अय प्या पटापट. तिचा कसं चालले का शॉपिंगचा?
याच्यामध्ये दोन कलर होते.
बरोबर.
A few moments later.
तर मंडळी आता आम्ही मस्त ठाण्याच्या आल्या आहोत, डायरेक्ट मिसळ पाव खायलाच बसले आम्ही. कशी झाले मिसळ पाव? तिकडे बघा, त्याला पण मिसळ पाव पाहिजे. तरी मस्त जरा घरना रिकामी रिकामी झाले. तर नव्याचा घरी गेली ना, माझी तीन नंबर बहीण घरी गेली ना, त्याच्यामुळे नव्या, नक्ष, वनिता. हम्म. चला या मस्त मिसळ पाव खायला. नक्ष नक्ष बोलते प्रीत, नूडल्स कसे लागते? मस्त का? राईस मस्त? चुका मस्त. तर मंडळी आता छान मस्त असं जेवण वगैरे आमची आवरलेली आहेत. तर जेवणामध्ये जास्त काय नव्हतं, मिसळ पावचा बेत होता आज आमचा जेवणाचा. आणि आता बहिणी वगैरे गेल्यात रूममध्ये, इथे थंडी भरपूर लागते ना हॉलमध्ये आमच्या, त्याच्यामुळे ते रूममध्ये जाऊन बसतात जेवणाच्या नंतर. तर अंकिताची कशी लहान मुलं आहेत ना, आणि तिचा मुलगा खूप जास्त त्रास देतोय, तर त्याला झोपवायला घेतलं आहे आता तिने. खूप मस्ती करतो तो, खूप जास्त. दे म्हणजे दे, हट्टी इतका आहे ना का विचारायला नको. मग मार्केटमध्ये ना तिला काही शॉपिंग करूनच देत नव्हतं, मग मी घेतला कड्यावरती. आणि मग माझ्यासोबत बरोबर राहतो तो, माझ्याजवळ बरोबर राहतो. मी कशी दम देते ना लगेच मस्ती केल्यावरती. तर बहिणीने भरपूर अशी काय काय शॉपिंग केलेली आहे, कपडे, बॅग आहे, ते चप्पल, भरपूर असं काय काय घेतलेलं आहे. मी जास्त काही खरेदी नाही केली, मी फक्त एक मंगळसूत्र घेतलेलं आहे डेली वेअरसाठी. जेव्हा मी घालेल ना तेव्हा ते तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. तर चला आता मस्त मिसळ पावचा बेत झाला आज आमचा. अचानक ठरलं की मिसळ पावच बनवूयात बरं. मग मीच येताना पाव घेऊन आलेली आणि मग बहिणींनी काय आणि मग थोडंसं पार्सल घेतलं चायनीजवरून. मुलं कशी खात नाही ना, त्यांना ते काय सगळं आवडतं. मग बरं चला आज जेवण काय बनवलं नाही, फक्त मिसळ पाव बनवलेली आहे, तर बरं त्यांच्यासाठी थोडंसं पार्सल पण घेऊयात. आणि मस्त आमचं जेवण वगैरे सगळं आता आवरलेलं आहे. आणि आता जाऊन आमच्या गप्पा गोष्टी चालू होतील का, आम्ही दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत जागे असतो आणि गप्पा गोष्टी चालतात आमच्या. तरी पण इथे खूप जास्त थंडी लागते ना, तर अंकिता सांगते बाबा खूप जास्त थंडी लागते तुझ्या घरामध्ये, मग ते काही जास्त जागत नाही, रात्री दोन तीन वाजेपर्यंत जागतात फक्त. नाहीतर आम्ही माहेरी गेलो ना, सकाळ आम्हाला पाच सहा वाजतात, म्हणजे पूर्ण रात्रभर आम्ही गप्पा गोष्टी करत असतो. चला बरं आता करते ब्लॉगचा एंड मी. आणि उशीर पण भरपूर झाला आहे, काहीतरी पावणे बारा व्हायला आलेले आहेत. तर सगळं किचन वगैरे सगळं आता आवरून घेतलं आहे आम्ही आणि मग आता झोपायची वेळ झाली.
तर बरं, ब्लॉगचा पण करते एंड मी. आणि ब्लॉग जास्त काही मोठा नाही झाला आजचा, बारा तेरा मिनटाचा काहीतरी झाला असेल. तर उद्या छानसा ब्लॉग येईल आणि उद्या रविवार आहे, तर रविवारची तुम्हाला धमाल मस्तीसुद्धा पाहायला भेटेल. आणि उद्या माझ्या बहिणी घरी जाणार आहेत संध्याकाळी. तर बघूयात सकाळपासून संध्याकाळपर्यंत जितकं काही शूट होईल तितकं मी तुमच्यासोबत तर शेअर करणारच आहे. सो चलो आता ब्लॉग करते मी एंड. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.